आईने आणलंय गॉड फनगुली, देवाला द्यायचं, गिरोबाला, म्हणजे गवारी बा बोलतात त्याला आमच्याकडे.
हो आता मग हो, रानाला आपण कधीतरी आता येणा जाणं होतं, जास्त आता कर्तव्य नाही करीत.
हा,
मग आता बरं आपण गोड पण नारळ देऊया, फाटी काढायच्या आहेत.
पूर्ण रान मोकळा झाला त्या इथला. शेंगा आणलं, शेंगा
चाकणा गो चाकणा काय ग
काजूचे घर घालून मस्त चवळीचे दाणे घातलेत मस्त एकदम. भाजी फेमस असतात त्या टायमाला.
तुम्ही आणलं?
बटाटे बी घालून. इकडे मसुराची डाल. रानातलं वनभोजन आहे, मस्त वाटतंय बऱ्याच. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आम्ही चाललोय कामासाठी रानामध्ये, आमच्या कवट्यावरती. कवट्याचा परिसर आहे तिकडे. आणि रानात जायचं कारण आहे की ह्या मोसमामध्ये खास करून शिमग्याच्या टायमाला, म्हणजे चैत्रामध्ये वगैरे किंवा त्याच्या अगोदर काही जणांची सरपणाची लाकडं संपलेली असतात, तर ती काढायची असतात पुढच्या पावसाळ्यासाठी, म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंतसाठी. तर याचा आम्ही काढायला चाललो आहे. तुम्ही तुम्हाला माहिती असेल, जे गावाकडचे असेल त्यांना समजत असेल की काय प्रकार असतो फाटी काढणं. तर आता आम्ही चाललो आहे फाटी काढायला रानामध्ये. खूप लांब आहे ते आमच्या गावापासून, तिकडे रानात नंतर ते आणायचे. तर ते आज फोडायला चाललो आहे आम्ही. आणि आई आहे सोबत. इकडे बघा,
हो चला आता पाणी.
जाऊया.
हो चला.
काय काय घेतलंस आज दिवसभरासाठी चाललो रानामध्ये. जुगाड केलाय आणि सगळे ड्रम वगैरे आहेत ना, कोयत्या कुऱ्हाडी आहेत, ते सगळ्या पाठीमागे अशा मारल्यात दांड्यामध्ये. आणि चालत जायचं आहे. आणि त्यातल्या त्यात उंच असा चढणीचा रस्ता आहे, डोंगर आहे, तो पार करायचा आहे आम्हाला. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचे डोंगर आणि पूर्ण दिवसभर उन्हात राहायचं आम्हाला तिकडे. आज
मांडा इथनं कसा न्यायचा?
वर भेटला असतं ना बा?
नाही नाही, जवळ आहे पाणी.
काय पण तो पुन्हा खाली लावा या होल पाण्यावर ना.
आहे फाटी काढता झाडं खाली कवट्यावर.
धारे खाली, धारे खाली.
हा हे काम आहे ना वर्षातनं एकदाच होत असं. आणि एक्स्ट्रा झाडी वगैरे आहे ती पण थोडायची आहे. तर मला वाटतं कवट्यावर मी दोन वर्षानंतर चाललो आहे, कारण मध्ये जाण्याचा काही योग नाही आला. तर यावेळेस चाललंय, तर बघूया काय काय तिकडे बदल झाला आहे तो. हा वरचा रस्ता गेला आमच्या खेतुरपालावरती, तिकडे नाही चालला, पण आज दुसऱ्या रानाला चाललोय. आमचं गाव हे खाली दिसतंय बघा, एका साईडची आमची ही घरं आहेत सगळी. आमचं घर इकडे खाली जवळ आहे ते. आणि हा सकाळचा नजारा आहे बघा. ग्रामदेव देवळ देऊळ आहे, मामादेवीचं देऊळ आहे इकडे. आणि असा रस्ता जातो रानामध्ये. आमची पावसाळी खोप आहे ना, जिथे मी फाटी आणत असतो लाकडं, हे थोडीशी उरलेली असतात. आता ही वापरणार आणि बाकीची भर करणार परत ह्याच्यामध्ये, आणि अशी खोप बांधून ठेवणार पुढच्या वर्षासाठी. मग ही लाकडं आहेत ना, वर्षाचे बारा महिने पुरतात आम्हाला. म्हणजे तसा घरी गॅस असतात, पण तरी पण गावाकडे सग सगळेजण सर्रास आहे ना, प्रत्येकाकडे लाकडं असतात सरपणाची, कारण प्रत्येकाचे असतात ना, त्यांचे स्वतःच्या रानामधली असतात. आणि मग ती ठेवायची पाणी तापवण्यासाठी वगैरे एक्स्ट्रा इमर्जन्सीला. शिवणीचं पुढं बघा, रानामध्ये या टायमाला खूप असतात. आता छोटीशी थोडी होती ना डाग, ती चढलो आम्ही. आता तर मेन एकदम स्ट्रेट डाग आहे किल्लवण्यापर्यंत. आमच्या किल्लवण्याचं रान आहे, तिथे जाऊन सगळेजण दम खातात. तर हा एकदा एकदम असं स्ट्रेट चढणीचा रस्ता आहे ना, अक्षरशः पाकापूक होते. हा पूर्ण ही डाग अशी वर चढायची आम्हाला वरपर्यंत. आणि अजून किल्लवण्यापर्यंत जायला हा डोंगराचा पूर्ण सडा आहे ना, इथे काठ आहे ना डोंगराचा पूर्ण, हा इकडे धार खाल धार बोलतात ही ही धार आहे ना, ती चढायची आहे. पण गावच्या माणसांना सवय आहे, असं काहीतरी आपण गेलो ना हालत खराब होते. आणि रानामध्ये इकडे पाणी आहे, पण थोडंसं लांब आहे ते, त्यामुळे आम्ही पाणी भरून घेऊन चाललो आहे ड्रम वगैरे. चला, रस्त्याला दिसत आहेत करदा करवंद, आता पिकायला लागतील थोड्या दिवसात. चटणी पण लय भारी होते याची, आम्ही करत असतो घरी. अर्ध अंतर पार केलंय, अजून झाक चढायचे आहे. फाटी तोडून झाली ना की सुकवून नंतर आणायचे असतात. तर ही बघा असे गोयले आणून ठेवतात इकडे. हे रस्त्याला असे अर्ध्या रस्त्यापर्यंत आणून ठेवायचे असतात, नंतर घरी न्यायचे असतात. ते बघा सरपणाची लाकडं फाटी, गावाची कामं. चला चढूया परत एकदम. हा एकदम खायचा दगड आहे, असं बसून बसून जायचं वरती. अजून एक डाग आहे, दांडांवर जायचं आहे मला. आमची खाली दिसते ना भारता नदीची खाडी आहे, आमचं गाव खाली राहिलं. असा ट्रेक करत वरती आलो आहे. आमचा ट्रेकच आहे आणि अजून वर चढायचं आहे. आता ही धार आली किल्लवण्याची, त्याच्या पुढे मग कवट्यावर जायला रस्ता आहे. माझ्या आत्याच्या गावी तर हाच रस्ता आहे, तुम्ही बघितले असेल अगोदर व्हिडिओ. आत्याच्या गावी कसं डोंगरातून जातो आम्ही चालत. रस्ता खूप लांब नाही, पण हा शॉर्टकट आहे थोडा, पण थोडासा हार्ड आहे. चला आपण बसतोय आता किल्लोण्यावरती. तिथे आराम करायला थांबतात लोक. हे बघा, इथे लोकांचे गोयले आणून ठेवलेले असतात फाटी. आणि हा रस्ता वरती गेला आत्याच्या गावी इकडून असा वरती. आणि आम्हाला कवट्यावर या साईडला जायचं आहे. आणि एरवी पाणी असतं इकडे, पाणी प्यायचं ठिकाण आहे, पण सध्या या टायमाला सुकलेलं असतं सगळं.
चला कवट्यावर जाऊया पहिला. आलो आलो. करवंद मस्त लाल आहेत, म्हणजे आता हे पिकतील काय दिवसात. आई हाक मारते मला तिकडून, ये लवकर. म्हणलं ठीक आहे येतो. दम खात खात जायचंय. खाली माकडं आले तिकडे, केलटा. हुप हुप. हे सगळी कवाल तोडलेलं आहे. हे झाडं तोडली दिसत नाही, ते कवाल तोडलेला असतो एक दीड महिन्यापूर्वी. सुकवून तो दाढी करायला येतात. आता हा आडवा रस्ता लागलाय कवट्या जायला. पूर्ण झाडी आहे, डुकरं वगैरे खूप असतात तिकडे. वाघ पण असतो, मोर, लांडोर, हरण, भेकरा असे प्राणी असतात तिकडे. या बाजूला बघता नाही कोकम किती आले. गावाला असे कोकमे पण भरपूर असतात. हे बघा रवलीसारखे आले, भरले वरपर्यंत. जुनी कोकम आहे पण. तर चला जाऊया पुढे. रस्त्यामध्ये अशी झाडं झुडपं फळं फुलं सगळी बघायला भेटतात इकडे गावात. हॅलो आई काय करताय? गावच्या रानांना अशी नावं पडलेली आहेत. तर ह्या रानाला एक खोकारा किंजल बोलतात, कारण इकडे खूप मोठा खोकारा किंजल आहे, तर तो पूर्ण पोखरलेला आहे, त्यामुळे त्याला खोकारा किंजल बोलतात ह्या रानाला. आणि खूप जुनं झाड होतं ते. सो हा परिसर बरेच जण आमचे चाकरमानी झाले जातात, स्थानिक गावचे लोक शहरामध्ये स्थलांतरित झाले. पूर्वी हा रानाला राबता असायचा लोकांचा, आता कोण नाही. पण हा व्हिडिओ बघून कमीत कमी त्यांना जुने दिवस आठवतील, कमीत कमी. गुरु वगैरे खूप असायचे तिकडे, आता कोण नसतं चिटपाखरू. मध्ये मध्ये पक्षी दिसतात कुठे कुठे. त्या पक्ष्यांचा आवाज येतो इकडे आहेत. इकडून नाही. आलो आलो. मी कवट्याचा रस्ता स्किप मारलाय आणि वरती जायचं आपल्याला कवट्याच्या वर. ते हा पुढच्या रानाला आपल्याला जायचं ना, तिकडे सालजिवलीच्या बिल बोलतात. सालजिवली म्हणजे शाळेंदर. त्यांची इकडे खूप सारी बिळं असायची आहेत ते. तर या साईडला शाळेंदर प्राणी भरपूर आहेत, म्हणजे काटे असतात त्याला, आणि ते काजूचे बी गर खातात, बिब्बा खातात, आतमधला गर खातात. हे तुम्हाला सांगायचं कारण काय माहिती आहे का, बऱ्याच जण याचा अनुभव नसतो, गावाकडे काय असतं काय नसतं. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना त्यांना ही माहिती मिळते. बरेच जण आपल्या व्हिडिओचे फॅमिली एकत्र बघून ब-, बसून बघत असतात, तर त्या मुलांना अनुभव नसतो काय. गावाला त्यांच्या आईवडिलांनी अनुभवलेलं असतं, आजोबांना वगैरे, पण मग ते त्यांच्या नातवंडांना सांगतात, तर ते आम्हाला तुमच्या प्रतिक्रियातून कळतं, त्याच्यामुळे छान वाटतं.
कोकम कोंबडा ओरडतोय. फायनली पोहोचलोय डेस्टिनेशनवरती. तिकडे आम्ही ठेवलंय सगळा कुऱ्हाडी, कोयत्या बित्या आणलेल्या काय काय. त्या ह्या फरशा, तिकडे फरशा आहेत. ठेवा द बाटली बिटली सगळं आणलंय. खाली जाली वाढले बघ इथे, असे बेकार झाले असते आतमध्ये. मामा गेलेत, तोंडे मामा जितुबा गेलेत आणि काही महिला आहेत, आई वगैरे, त्या पुढे बसल्यात. तर ही जाडी बघताय ना किती झाले, घट्ट घराट, हे आपल्याला क्लिअर करायचे आहे का तर भविष्यात इकडे काही लागवड करू शकतो. आणि बरीच वर्ष इथे अशी जाळी झाल्यामुळे इथे लोक येऊ शकत नाही, पाण्याचा वास जास्त वाढतो. तर थोडे थोडे असे कमी करायचे असतात जाळे, जिथं आपल्याला काहीतरी करायचं भविष्यात डेव्हलप. तर गावाकडे दोन्ही गोष्टी वापरतात, म्हणजे इथे लागवड तर करणारच आहेत परत, पण त्याच्या अगोदर अशी क्लीन करून घ्यायला लागते. मग ती वापरतात लाकडं घरच्या इंधनासाठी, सरपणासाठी. पूर्वीपासून चालू झालेलं आहे, म्हणजे आत्ताच नाही, अगोदरपासून. काही जणांना वाटेल की अरे तुम्ही हे कशी तोडतात वगैरे, तर तेवढी लागवड पण तिथे होते. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी बॅलन्स करून आमच्या गावाकडे सगळ्या गोष्टी करतात. आणि कोकणात सर्व सगळीकडेच जे स्थानिक लोक आहेत त्यांना हा बरोबर विषय समजेल. काय काम करा सुरुवात करूया. वाजले सकाळचे साडेनऊ. आईने आणलंय गॉड फनगुली, देवाला द्यायचं, गिरोबाला, म्हणजे गवारी बा बोलतात त्याला आमच्याकडे.
हो आता गवा हो रानाला आपण कधीतरी आता येणा जाणं होतं, जास्त आता कर्तव्य नाही करीत.
हा
मग आता बरं आपण गोड पण नारळ देऊया, फाटी काढायची आहेत ना.
गॉड फनगुली बोलतात त्याला, गॉड फनगुली आणि नारळ द्यायचा.
हो. हो हो नारळ द्यायचा गवारी बाबाला इकडच्या रानातला.
हा आमच्याकडे गवारी बा बोलतात त्याला, काही जण गिरोबा बोलतात.
हो
या रानाचा देव.
गवारी बाबा आपला सगळ्यांना सांभाळ, हातपाय दे.
आपले काय फाटी फुटू दे आणि काय
फाटी पडून दे सगळ्यांचा हातपाय सांभाळ.
हम्म
हे कर, छोटी कर.
ही गॉड फनगुनी, हळद, कुंकू आणि काजळ आणि हे फनगुली आणि खोबरा साखर आणि हा श्रीफळ असतो, तो देवाच्या नावाने द्यायचा आहे.
काजळ.
आणि आहे ना
हो
ते देवा गवारी बा काय काळ संकट असेल तर दूर कर, बरोबर ना.
गवारी.
हरकती वरकती दे आणि हो बघा हरकती वरकती दे आणि आमचा आजचा दिवस चांगला जाऊ दे.
हो हयानवरून ठेव.
काय चुकला बुकला माफ कर. पाच करू ना, पाच तुकडा.
हया ठेवलेलं आहे वाईट टाक कधी.
हम्म.
गवारी बाबा तुला दिलेला आहे सगळा इकडचा हातपाय सांभाळ.
वगमान दिला तुला तुला तर गवारी बॉसा जो काही वगमान द्यायचा तो दिलेला आहे. आणि आता काम करायला सुरुवात करणार. आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपलं काम कंटिन्यू चालणार. दुपारी जेव जेवणाला सुट्टी होणार एक तास. तर चला घामटा निघालाय, थोडासा पाच दहा मिनटं पाणी वगैरे पिऊन काम सुरू करू.
हं.
चला तिकडे काकी आहेत आणि तरवडकर नाही आले, कल्प्याची आई.
बाटली म्हणतात ह्याचा आपण इकडे
चलो तिथनं खाली जाळीत घुसायला लागला आम्हाला.
बाटली गरम आणू.
ही कर्दीशी झाली आहे, कसली आहे? कर्दी आहेत ना हे? कर्दीशी जाळी पूर्ण खाली करायला लागेल का ही?
सगळ्यांनी ड्रम बाटल्या आणल्यात, आम्ही पण आणलं एक हंडा भरून पाणी. तसं पाण्याची सोय आहे पण खाली जायला लागेल, टाइमपास होईल म्हणून आम्ही घेऊन आलो येताना. कवट्याचं पाणी इकडे. रानात जायचं म्हणजे कुत्री पाहिजे सोबत प्राणी असे, कारण पूर्वी सगळ्यांच्या घरी कुत्रा तरी असायचा, कुत्री असायची रानात जाताना, कारण कोणी पण हिंस्र प्राणी पण असतात, तर तेवढंच आपल्याला आसरा असतो. आमच्या रटाट्यांचा देवाक काय होत आहे, रानटी आंबा ना, रानटी कलम, त्याची काठी घेतली मी, नेते गाव घरी.
रानटी कलम.
इकडे जाळी साफ करून झाले तर गंडेऱ्या करायच्या तिकडे वरती. चला गंडेरी करायला जाऊया तिकडे. कोयती नाव काय पण करतो गंडेरिया. चला देवाची खाटी न्यायची मला. प्रत्येकाच्या घराण्याच्या ना देवाक असतो हे कोणाकोणाला माहिती आहे. काय कांचं वारुळ असतं भवान, काय कांचा कालेडी, काय काय नाव आईने सांगितली स्टोरी. अम्मा तुमचा देवाक काय हो लोंढ्यांचा?
कलम
कलम आहे कुठला? रानटी कलम असंच आहे.
रानटी कलम. हो,
आमचा रटाट्यांचा आहे, तुमचा पण आहे?
देव आहे
आमचा आहे रटाट्यांचा, तुमचा पण तसाच असतं.
आमचा पण तो. हम्म.
पूर्ण रान मोकळा झाला त्या इथला.
गेली आता यो.
आंब्याला पण मस्त जालीने पूर्ण जाल्या आलेल्या, पूर्ण मोकळा झाला. आणि हा कधी हा कधी पडलेला आहे? हा हा झाड कधी अगोदर पडलेला ना,
अगोदर लॉकडाऊन मध्ये ह्या
लॉकडाऊनच्या टायमाला पडलेला आहे.
ह्या वारा वाजून आला होता.
हम्म वावदुराला त्या टायमाला ते जाले बिले व्यवस्थित साफ करायचे, म्हणजे हा इथे मोकळा झाला, इथे काही करता येऊ शकतं नंतर.
बापे तो बापे.
हो, असं फिरवा, असं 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 इकडे या, इकडे या, इकडे या, तिकडे फिरवा.
असा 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 म्हणजे आता चिल्ला ते इकडं
अरे तिकडे चिंतेला
गावा घ्या. किती नाही इथला
तांब्या एकदा पडते.
आता
काय गेली बघ.
हिला हिला का मारा, हिला हिला काय तुम्ही घ्या.
चला सरपणाची लाकडं दुपारपर्यंत फोडून झालेले आहेत आणि इकडे बाकीचे काढलेले आहेत. वाजले किती बघा, दीड. बांग झाले. बांग झाले म्हणजे दुपारच्या जेवणाचे टाइम झाला. वरती चांगली जागा शोधते जरा थंडगार हवेच्या ठिकाणी, तिथे सावली तसं तिथे मस्त जेवायला बसवतो मी सगळेजण. वरती कुठे जागा आहे बसायला? हम्म इथं आहे सावली. हा दांड आहे वरती जायचं सड्यावर नाही, दांड आहे, इथेच बसले सगळे दांडामध्ये.
हो दान आहे.
आणि हवा मस्त सुटली एकदम, हवेवर बसलं बाल्कनीमध्ये.
हो
आणि सगळ्यांनी आणलेत भाकऱ्या, भात वगैरे, टिफिन आणले पूर्ण, त्यांना भाजी वगैरे. आणि गावाला सध्या जवला भेटतो, सध्या खूप जवला येतो नाही, जवला, ताजा जवला, खजवार बोलतात त्याला.
हो जवला येतात आता ताजा पदार्थ.
आपण काय आणलं?
आकूर काय आता
फुलकाटला नाही काय येतानी?
कुठं गेला की आहे.
गेल्या टायमाला पण होतच नाही, गेल्या टायमाला पण होतं इथे ठरलेले असतात फाटी फोडणार कोणाशी पण कामं नसतात, तर ते आहेत ते लोंढी अम्मा
बाई हयातलं तर लोणचा वायचा इथं देस.
ते एकमेकांना वाटून खाणार, मजा असते
आया बाबू नाही
वाटून कुटून खायला.
कसली
<laughs> लोंढे मग का आणलात तुम्ही? सुट्टवणी खजवाल लय भारी.
रानात बा देस घ्या तुम्ही.
घेतला मी नाही खात लोणचा.
त्याला दिला आम्हाला दिला अग्या.
अरे घेऊन टाकायचा मी हाय ह्याला घेतलाय.
नाही
डॉली पण आली, तिला पण जेवायचं. या
वहिनी त्या मा- माझ्या वाटणीच्या मी आपल्या आणलं.
शेंगा आणलं शेंगा.
चाकणा गो चाकणा.
ये डॉली इकडे.
काय ग
काजूचे घर घालून मस्त चवळीचे दाणे घातलेत मस्त एकदम. भाजी फेमस असतात त्या टायमाला.
तुम्ही आणला हो?
बटाटे बी इकडे मसुराची डाल, शेंगा शेंगा बिंगा खायच्या.
या बघा शेंगा पण रानात काय ना काय आणतात असा शेंगा.
हम्म मजा असते नाही काही फाटी फोडायची पण मजा, थोडी मेहनत पण असते थोडी थोडीशी बसून आता जरा आराम पण करणार.
हो मजा असते फाटी भरायची. हम्म हो
चला या जेवायला. रानातलं वनभोजन आहे, मस्त वाटतंय. बऱ्याच दिवसानंतर हान बघितलं आता. चला जेवण झालं सगळ्यांचं.
कजवाली
मग असे देवाचा खोबरा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटूया.
हा
आणि सालजीरीचं बिल बघायचं ना आम्हा काय हो, इथं जवळ आहे.
हा नाही होत.
या रानाचं नाव आहे. आता असेल का आतमध्ये?
बॅग आहे खोबरा. होय बॅग तुला खोबरा.
हम्म बीड असेल इथे ना तर कमसे कम पाचशे मीटरवरती तिथं आतमध्ये राहते ते. लय खोल असतो आतमध्ये.
हा बघ खोबरा. हा
तोंड गोंड करायचा. तर आम्हाला नावच पडलं त्याच्यावरून, सालजिरीचं बिल. तर कोण तर बघूया. आलं एवढा लांब तर उकारले.
बघा.
हा उकरलाय तो काय तो बघा हमखास असेल ना इथं. हा स्पॉट डेंजर आहे. इथून खाली पूर्ण असा एकदम रिस्की आहे. खाली दिसतंय का? इकडे खाली खब आहे, इकडे प्राणी राहतात. त्याच्यामधलं शाळेंद्र तिथे त्याचं बीळ आहे. आपण तिथे खालून जाऊया बघायला. तिथून हाच रस्ता मामा. चला आलो.
दिसतंय खाली उतरायला पूर्ण जाळी झाली आणि उतरण्यासारखं नाही आहे आणि कोयती पण नाही आणले. थोडंसं रिस्की पाहिजे. ते मातीला दिसतंय ना, तिथे शाळिंदरचं बिल आहे ना, तिथे पक्का असते. ह्याच्या अगोदर भरपूर जणांनी तिथे शाळिंदरला बघितलंय, तिथे असते. त्या साईडला पण गुहा आहे आतमध्ये, तिथे कोण येत नाही सहसा, एकटा येऊ शकत नाही कोण. ते मामा असतात गुरा नाही कोण इकडे. चला खाली आमच्या कवट्याची गोठणी आहे. पूर्वीकडे पूजा व्हायची, आता नाही होत, गुरं नसतात, काय माणसं पण नाही राहिली कोण. थोडासा आराम केलाय. आता वाजले अडीच, एक तास मस्त जेवण आणि थोडासा रेस्ट केल्यानंतर आता आम्ही परत कामाला लागतोय. आले गेलेलं काम करायचं आहे, अजून एक दोन तीन तास काम होईल, नंतर मग परतीचा प्रवास नाही. त्याच्या अगोदर सगळं काम करून
मांडी गवली काशा खाली मोडला.
चला निघायची वेळ. संध्याकाळचे पाच वाजलेत, सांजावला.
पाणी पुन्हा राहावा काय ग?
चला निघूया, बराच टाइम काम झालंय.
तुझा नाही ह्याच्यात
आणि ह्या भाऱ्या पण जमवल्या आता. हा मग सुकी फाटी झाली.
सुकी फाटी.
या इकडं, चल लवकर. चला शिदोरी घेतले आणि निघाले गावची काम. ह्या रानाला नाव खोकारा किंजल. हा बघा आता संपूर्ण नामशेष होत आलाय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राहिल तरी. आता जास्त दिसणार नाला खूप जुना आहे आणि किंजळ खूप मोठा जुना झाड, तर ह्या रानाला ह्यामुळेच नाव पडलंय. चला सूर्य मावळतीला येईल आता एक तासाभरात. नाही आता उशिरा मावळते ना. फायनली आलो घरी, चहा बनवले, कोरी कोरी दमल्यासारखा झाला नाही,
हो दमल्या का जरा.
खसाकल्यासारखा झालाय.
कसं आता परत दिवस हो रानाला होता ना गेला.
गेला ना रानाला. हम्म. चला या चाय प्यायला, दमलावलंय. सगळे आले, आमच्या सगळे सोबत माणसं आलेली ते. पाणी भरा नेला होता आपण, हा हंडा बिंडा भरून
मग बघतोय ना किती जाण लागली. आता डरमातला आणि थोडाच राहिला होता.
पुरावला तरी. चला चाय पिऊन घेऊया. तर मंडळी बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही गेलेलो आमच्या रानामध्ये, तिकडे आमच्या सरपणाची लाकडं काही आहेत, काही फाटी बोलतात त्यांना, आम्ही ती घेऊन आलो. आणि त्यानंतर आम्हाला खूप उशीर झाला होता, कारण दमल्या भागल्यासारखं वाटत होता. जास्त काही शूट नाही केलं. घरी येऊन मस्त चहा घेतल्यानंतर थोडंसं जेवण केलं आणि झोपू गेलो. तर गावाकडची लाईफस्टाईल, कोकणातल्या गावाकडचं हे ग्रामीण जीवन, खेडेगावातलं खास प्र कशा प्रकारे शेतीची कामं असतात, कशा प्रकारे माणसं एकत्र येऊन एकमेकांना मदत करून कामं करून घेतात. तर हे सध्या सुरू असतं आणि तुम्हाला मी ह्या मोसमात गावी असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी बघायला मिळतात. तर आपले भरपूर सारे मंडळी आहेत, आपले जास्तीत जास्त ऑडियन्स किंवा आपला जो सबस्क्रायबर बेस आहे ना तो गावाकडचे व्हिडिओजना जास्त करून प्रेम देतो. त्याच्यामुळे आपण जास्त करून तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ नक्की दाखवण्याच्या पुढे पण. सो कोकणातले गावाकडचे खास करून. सो तुम्ही आपल्या व्हिडिओला असंच सपोर्ट करत राहा. Thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care. Thank you so much, bye.